बातमी येते आहे नाशिकहून, बातमी येते आपल्यापर्यंत. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये विनयभंगाचा प्रकार झाल्याचं वृत्त समजतंय. या क्षणाची मोठी बातमी, चार मुलींचा क्रीडा शिक्षकानं विनयभंग विनयभंग केल्याचा गंभीर ठपका ठेवण्यात आलाय. दरम्यान शिक्षक मच्छिंद्र करपे विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूल मधल्या हा प्रकार घडलाय, विनयभंगाचा प्रकार. चार मुलींनी आरोप केलाय, क्रीडा शिक्षकानं विनयभंग केल्याचा हा आरोप आहे. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये जिथे सगळ्यात जास्त शिस्तीचं करडं उदाहरण दिलं जातं, तिथलाच हा धक्कादायक प्रकार आहे. दरम्यान मच्छिंद्र करपे विरोधात पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे.
त्या लहान मुली आहेत त्यांच्यावरती शिक्षक जे आहेत ते घाणेरड्या नजरेने बघतात, एक प्रकारे त्यांच्याकडे बघत राहतात की त्या मुली म्हणजे ते सहन नाही करू शकत नाही. त्या लहान मुली आहेत की त्यांच्यावरती हा अत्याचार होतोय याविषयी. आणि दुसरं असं की एक मुलगी जी आहे ती सहा वर्ष, सगळ्या मुली ज्या आहेत त्या मोस्टली सहावीच्याच आहेत आणि त्या सहावीच्या मुलीला त्यांनी असं केलेलं आहे की काही घाणेरड्या प्रकारे त्यांनी तिच्यावरती म्हणजे एक प्रकारे बघितलं तिला आणि तिला टच करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
स्कूलला गेले, त्यांनी ते शहानिशा केली, तर त्या शहानिशा केल्यानंतर ते आमच्याही लक्षात आलं की झालेला प्रकार खरा आहे. त्यावरून इथे त्या ठिकाणी गेल्यानंतर इतरही अजून दोघं तिघे मुलींनी त्यांच्यासोबत सुद्धा अशाच प्रकारचा प्रकार एक मागील आठवड्यामध्ये झाल्याबद्दल त्यांनी पण तक्रार दिली आहे. त्याप्रमाणे आमच्याकडे गंगापूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची तजवीज आम्ही चालू केलेली आहे. गुन्हा दाखल करतो आहोत. त्याचा पुढील तपास माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत.
मच्छिंद्र करपे विरोधात गुन्हा दाखल झालाय. नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये विनयभंगाचा प्रकार समोर आला. या क्षणाची मोठी बातमी, चार मुलींना आपल्या क्रीडा शिक्षकाच्या विरोधात विनयभंगाचा आरोप नोंदवला. या प्रकरणी गुन्हाही दाखल झालाय. दरम्यान नाशिकच्या भोसला मिलिटरी स्कूलमध्ये घडलेल्या या प्रकारानंतर एकच खळबळ माजली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.